साताऱ्याच्या दहिवडीतील नगरपंचायतीकडून 2 महिन्यापासून पाण्याचा पुरवठा होत नसल्याने प्रभाग क्रमांक 11 मधील गोसावी वस्तीतील ग्रामस्थ आक्रमक झाले असून नगराध्यक्ष सागर पोळ, मुख्याधिकारी कपिल जगताप मलिदा खाण्यात व्यस्त असून पत्रव्यवहारास केराची टोपली दाखवत असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
नमस्ते, मी संग्रामगिरी, प्रभाग क्रमांक 11, गोसावी वस्ती. गेल्या 1.5 महिन्यापासून प्रशासनानं कोणत्याही प्रकारची दखल न घेता गोसावी वस्तीवरती पाण्याची कोणत्याही प्रकारे सोय केलेली नाही. यासाठी मुख्याधिकारी नगराध्यक्ष सागर पोळ यांच्याशी वारंवार चर्चा करून पत्रव्यवहार करूनही कोणत्याही प्रकारची पाण्याची दक्षता घेतलेली नाही ना पाणी कोणत्याही प्रकारे गोसावी वस्तीला सोडण्यात आले नाही. वारंवार चर्चा केल्यानंतर, पत्रव्यवहार केल्यानंतरही प्रशासनाने सांगितलं की आज पाणी सोडू, उद्या पाणी सोडू. आज अखेर गोसावी वस्तीवरील कर्मचारी पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. एकतर दुष्काळाची भयंकर परिस्थिती असताना जर अशी परिस्थिती नागरिकांच्यावर ओढत असेल तर प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी. या अगोदर जो कर्मचारी होता चव्हाण म्हणून, तोपर्यंत पाण्याची अडचण नव्हती. कर्मचारी बदलला गेला, तिथूनच पुढे पाण्याचे वाल बदलले गेले. तिथूनच पुढे वाल बदलल्यामुळे काय पाईपीत गाळ साठला असे आम्हाला उत्तर आले. मग तो गाळ कुठेतरी आम्ही काढून घेऊ आणि मग परत पाणी चालू करू. कोणत्याही प्रकारे, अगदी कोणत्याही प्रकारे गोसावी वस्तीवरती आज अखेर पाणी आलेलं नाही. प्रशासनाचा कोणताही कर्मचारी, अगदी नगराध्यक्ष असतील, मुख्याधिकारी असतील व इतर कर्मचारी असतील, यांनी स्वतः वैयक्तिक येऊन पाहणी करावी की काय परिस्थिती आहे. वारंवार जर नागरिक तुम्हाला हेलपाडे मारून सांगत असतील, तुम्हाला पत्रावर करून सांगत असतील, तरीही तुम्ही गांभीर्याने दखल घेत नसाल तर ती दखल आम्ही घेणार आहे. जर येत्या 8 दिवसात प्रशासनाने जर गोसावी वस्तीवर पाण्याची सोय नाही केली तर सर्व जे इथल्या महिला आहेत, जे पुरुष आहेत, सगळ्यांना घेऊन प्रशासना नगरपंचायतीवरती हंडा मोर्चा करण्यात येईल. याची गांभीर्याने दखल नगरपंचायतीचा मुख्याधिकारी तसेच नगराध्यक्ष यांनी घ्यावी आणि पाण्याची व्यवस्था आमची लवकरात लवकर करावी.
1.5 महिना झाला पाणी आलं नाही गोसाई मळ्यात. 2 वेळा अर्ज दिला तरी कोणी त्याची दखल घेतली नाही. आणि मग पाणीपट्टी नळपट्टी थटली की म्हणणार याच लगेच व्याज चालू होतंय. पाणीपट्टी नळपट्टी कुठनं भरायची? तर जनावरांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही. हा माणसांनी काय बिन आंघोळीच आणि बिन हेच राहावं का 4-4 दिवस? हा नुसतं नळपट्टी थटली तर 17-12 घरात दारात येत आहे तुम्ही. नळपट्टी भरा नाहीतर व्याज चालू होईल, अमकं होईल, धमक्या देताय आम्हाला. आणि तुम्हाला लक्ष द्यायला आणि दक्षता घ्यायला काय होतंय? नाही जर इथनं पुढे काय घेतली तर आम्ही नळपट्टी बी भरणार नाही, पाणीपट्टी घरपट्टी सुद्धा भरणार नाही. सरळ आमची नळाची कनेक्शन कट करून टाकली तरी चालते, आम्हाला काय फरक पडत नाही. ह्याच्या आधी बी हिंडत होतो पाण्यासाठी आम्ही आणि आता बी हिंडू.
पाणी नाही, जनावर तशीच पडली बिन पाण्याचीच. काय करायचं माणसानी?
सोडतो म्हणायचं, सोडायचं नाही, काय असं चाललंय.
किती दिवसापासून नक्की पाण्याचा प्रश्न तुमचा आहे?
2 महिने.
तुम्ही पत्रव्यवहार वगैरे काय केलाय का नगरपंचायतला?
आज केलाय की.
मग त्याच्यावर काय उत्तर, दखल काय घेतली का नगराध्यक्षांनी, मुख्याधिकारी?
काहीच घेतले नाही.
मग आता तुम्ही काय निर्णय घेतला नक्की? पाणी नाही सोडत, मग काय करणार आहे तुम्ही?
आता काय करायचं एवढं? मग ते नळ आहे तीच बंद करायचं मग.
इलेक्शन झाल्यापासून आम्हाला पाणी काय सोडलेलं नाही आणि ग्रामपंचायतीतली माणसं का नाही, मार्च एंड आला की लगेच नळाचं कनेक्शन काढा येते ती आणि पाण्याचं सुविधा बघत नाही ती. पाणी कुठं सुटतंय कुठं नाही, ह्यांनी त्यांनी सुविधा घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, दखल घेतलीच पाहिजे. आम्हाला 1.5 महिना पाणी नाही कसलंच, आम्ही विकत टँकरचं पाणी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.